नमस्कार, मावळ न्यूज एक्सप्रेसमध्ये आपलं स्वागत आहे. मी ज्ञानेश्वर वाघमारे कामशेत या ठिकाणी आहेत. कामशेत या ठिकाणी ग्रामीण, शहरी व अतिग्रामीण ठिकाणी असलेले सर्व डॉक्टर आज कामशेत या ठिकाणी जमले आहेत. त्यांचं जमण्याचं कारण आपण जाणून घेऊयात. सर, काय सांगू शकता सर तुम्ही?
मी अध्यक्ष या नात्याने आज सांगू श- इच्छितो की आपल्या तालुक्यातले जे काही ग्रामीण आणि अतिग्रामीण भागात व तसेच शहरी भागात जे डॉक्टर्स प्रॅक्टिस करतात, त्यांच्या समस्या, त्यांच्या अडीअडचणी काय आहेत, त्याच्यावर काय मार्ग उपाययोजना करायची, याच्याबद्दल बद्दल आम्ही विचारविनिमय क- करण्याकरता एकत्र आलेलो आहोत.
सर, तुमचा परिचय द्या. तुम्ही काय सांगू शकता?
मी डॉक्टर चंपक जैन, खंडाळा येथे गेली बावीस वर्ष प्रॅक्टिस करतो. जनरल प्रॅक्टिस आणि स्पेशली होमिओपॅथिक डॉक्टरना येणाऱ्या अडचणी यासाठी आम्ही मावळ तालुक्यात संघटना स्थापन केली आहे आणि स- आता स सध्या सुरू असलेल्या ॲलोपॅथिक प्रॅक्टिसचा प्रश्न हा कसा सोडवता येईल, त्याकरता आम्ही ज्युनियर लोकांना मार्गदर्शन करणार आहोत.
मॅडम, तुमचा परिचय द्या.
नमस्कार, मी डॉक्टर भावसार, मळवली येथे प्रॅक्टिस करते. आता आमची ही असोसिएशन स्थापन झाली आहे. अ, त्याच्यामध्ये आम्ही अ, लोकांना येणारे, म्हणजे आम्हाला प्रॅक्टिसमध्ये येणारे प्रश्न, पेशंट चेक करताना येणाऱ्या अडचणी आणि होमिओपॅथिक डॉक्टर असून अ, जी ॲलोपॅथिकची प्रॅक्टिस आम्हाला करावी लागते काही प्रसंगी पेशंटसाठी, homeopathic as well as allopathic मेडिसिनचा वापर करावा लागतो आणि येणाऱ्या अडचणी ज्या आम्हाला पेशंट चेक करताना किंवा पेशंटच्या बाबतीत जे मार्गदर्शन, त्यासाठी आम्ही हे असोसिएशन स्थापन केलेले आहे आणि त्याच्या अ, नुसार आम्ही आता ह्याच्यावर वेगवेगळ्या हे बैठकी घेऊन आम्ही त्याच्यावर कार्य करणार आहोत.
फक्त मावळ तालुक्यात ना?
हो, मावळ तालुक्यात. सध्या तरी मावळ तालुक्यात. हळूहळू आम्ही पुढे वाढू.
खूप छान. सर, तुमचा परिचय द्या.
अ, मी डॉक्टर सचिन चंपालाल नागोत्रा, अ, कामशेतमध्ये गेली वीस वर्ष जनरल प्रॅक्टिस करत आहे. आज अ, मावळ होमिओपॅथिक डॉक्टरांची जी असोसिएशन तयार झाली आहे, त्यामध्ये खजिनदार पदाचं अ, कार्यभार आम्हाला दिलेला आहे, मला दिलेला आहे. तर ही असोसिएशन तयार करण्यामागे उद्दिष्ट हेच की अ, जे बी एच एमचे डॉक्टर आहेत त्यांच्या समस्या, त्यांच्या काय अडचणी असेल किंवा काही गेट टुगेदर किंवा काही सांस्कृतिक कार्यक्रम असेल, तर त्यासाठी एक फोरम पाहिजे, प्लॅटफॉर्म पाहिजे. तर त्या प्लॅटफॉर्म दृष्टीने आम्ही हे सगळे आम्ही एकत्र आलो आहोत आणि भविष्यात पुढे येणाऱ्या समस्यांचा किंवा त्यांना अं, काही अडचणी ज्या येतात प्रॅक्टिस करताना, त्यावर आम्ही मार्गदर्शन करू आणि मार्गदर्शन घेऊ पण सिनियर.
सर, तुमचा परिचय द्या.
हॅलो, डॉक्टर नितीन बस्तीमल राठोड, कामशेत येथे गेली पस्तीस वर्षापासून मी प्रॅक्टिस करतोय. आम्ही सर्व होमिओपॅथी डॉक्टर्स इथं जमलो आहोत. ते ग्रामीण भागामध्ये शक्यतो मोस्टली बी एम एस आणि बी एच एम एस लोक प्रॅक्टिस करतात. त्यांच्या ज्या प्रॉब्लेम्स असतील, अडीअडचणी असतील, त्याचे सोल्युशन आणि त्याला मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही एक तालुका लेवलवरती एक होमिओपॅथीची संघटना स्थापन केलेली आहे आणि त्याच्यामुळे सगळ्यांना त्याच्यातून मार्गदर्शन मिळेल आणि त्यांना त्यांचा योग्य हे सल्ला मिळू शकेल त्याच्यात.
खूप छान सर, तुम्ही सांगितल्याबद्दल.